नमस्कार, मी संदीप सतीश वायकोडे, राहणार यावल, तालुका यावल, जिल्हा जळगाव. गेले दहा वर्ष शेती करत आहे. शेती करत असताना <clears throat> माझ्याकडे वडिलोपार्जित चार एकर जमीन होती. आज माझ्याकडे स्वतः वीस एकर जमीन घरची आहे. भाडेतत्वावर मी बाहेरची जमीन एकशे वीस बिघे करतो. माझ्याकडे माझी स्वतःची केळी एक लाख पंचवीस हजार खोड आहे. केळी लागवड पंधरा एप्रिल दोन हजार तेवीस. त्याच्यानंतर हिरवडीचं गवत लावलेलं आहे. त्याच्यामध्ये बेसल डोस तीन वापरतो. त्याच्यामध्ये यारावेला कॉम्प्लेक्स नायट्रोबल पंचवीस पंचवीस किलो पर हजारी. त्याच्यानंतर <clears throat> dose आटोपल्यानंतर फर्टिगेशन चालू होतं माझं. त्याच्यात फर्टिगेशनमध्ये यावर्षी मी स्वतः मला याराचे नवीन साहेब भेटले, जॉईन झाले. त्यांनी मला सतरा झिरो सतरा आणि बारा झिरो तेवीस रेगा <clears throat> या दोन प्रॉडक्टविषयी चांगली माहिती दिली. मी ते स्वतः वापरलेले आहे. वापरल्यानंतर मला झाडाचा वाद आपला बुंदा आणि झाडाच्या प- दोन पानातली साईज एकदम चांगलं क्वालिटीचं अंतर दिसून आलेलं आहे. आणि ते वापरल्यानंतर मी खरोखर एवढा खुश झालेला आहे की माझा हा प्लॉट एक्सपोर्ट क्वालिटीला शंभर टक्के जाईन याचा मला खात्री आहे. फर्टिगेशन सुरुवात केली होती मी या केळी बागेला साठ दिवसाच्या असताना सतरा झिरो सतरा ते वापरलेलं आहे मी. एकशे साठ दिवसाची केळी होईपर्यंत जवळजवळ शंभर किलो हजारी. त्याच्यानंतर मी वापरलेलं आहे बारा झिरो तेवीस, याराचंच प्रॉडक्ट आहे, नवीन आलेलं आहे मार्केटला. ते वापरलं मी. आता जवळजवळ माझी केळी निसवण सुरुवात झालेली आहे. तेही वापरलेलं आहे मी पन्नास किलो हजारी. केळीची निसवण वगैरे चालू झालेली आहे. दोन पानातलं अंतर हे चांगलं आहे आणि बुंधाही एकदम व्यवस्थित झालेला आहे. पानाची साईज आणि रुंदी हे दोघंही एकदम व्यवस्थित आहे. बागाची शायनिंग वगैरे आणि येणारे जे कळी केळी कंबळ आहे तेही चांगल्या क्वालिटीचं येत आहे. केळीचा दंडा जे आपण झाड असतं ते व्यवस्थित चांगल्या क्वालिटीचं आहे. जवळजवळ केळी बाग ही माझी पंचवीस ते सत्तावीसच्या रास एवढी येईन, मला याच्यापेक्षा जास्त खात्री आहे. साडेपाच महिन्यामध्ये केळी निसवण आणि एवढी सत्तावीसच्या जवळपास रास म्हणजे एकदम याराचे प्रॉडक्ट चांगल्या क्वालिटीचे आहे. मी बऱ्याच कंपन्या मार्केटमध्ये पाहिल्या, बरेच औषधी वापरले आजपर्यंत, पण एवढे खास रिझल्ट कोणत्या औषधीचे मला आजपर्यंत भेटलेले नाही आहे.
यारा प्रॉडक्ट वापरून मी एवढा समाधानी आहे की खरोखर मी आज स्वतः सव्वा लाख केळी <clears throat> लागवड करत असताना मला भरपूर अनुभव आले. मी केळी पीक, कापूस, हरभरा, मका असे पिकं घेत असतो. याराचे मी मनापासून धन्यवाद. नमस्कार.